कोणी काही वावड्या उठवू, मात्र मतदारसंघ पुनर्रचना झाला तरी देखील मीच उभा राहणार, आमदार शिवाजी कर्डिले. राहुरी मतदारसंघाची पुनर्रचना होणार असल्यानं कर्डिले हे राहुरी मतदारसंघाकडे लक्ष देत नाही, यासह अनेक वावड्या माझ्या आजारपणात विरोधकांनी उठवल्या. मतदारसंघ बदलला तरी मी राहुरीतूनच उभा राहणार असून आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मी काम करणारा नाही तर विकासाचं काम करणारा माणूस आहे, असं असल्याचं प्रतिपादन आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहयोगानं व आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या विशेष प्रयत्नातून नागरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत राहुरी नगर परिषद हद्दीतील शुक्लेश्वर चौक ते कानिफनाथ चौक या काँक्रिटीकरण तसेच SR hotel, Navi Peth येथील नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स, नगर मनमाड हायवे ते शुक्लेश्वर चौक, संत महिपती महाराज चौक ते भुसारी घरापर्यंत या परिसरातील डांबरीकरणाचं भूमिपूजन समारंभ आज पार पडला. प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रभारी मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता JU Sayyad आदी जण उपस्थित होते. प्रास्ताविक माजी विरोधी पक्षनेते दादा पाटील सोनवणे यांनी केलं, तर विक्रम तांबे, प्रकाश पारख, भैयासाहेब शेळके, अण्णासाहेब शेटे, सतीश फुलसौंदर, माजी नगरसेवक RR Tanpure, माजी जिल्हा परिषद सदस्य धनराज गाडे, भाजपचे मंडल अध्यक्ष धनंजय आढाव, विक्रम भुजाडी, युवराज गाडे, राजेंद्र उंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे निलेश शिरसाट, शिवाजीराव डवले, कांतीलाल जगधणे, उमेश शेळके, अजित डावखर आदी जण उपस्थित होते. शहरातील रस्त्यांबाबत नाथ प्रतिष्ठाननं 2 दिवसापूर्वी अनोखं आंदोलन करत प्रशासन लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधलं होतं. तसेच राहुरी भाजपा पदाधिकाऱ्यांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांची भेट घेऊन रस्ते कामासाठी निधीची मागणी केली. त्यानुसार नागरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत निधी मंजूर करत आज प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ करण्यात आला. आमदार कर्डिले व नाथ प्रतिष्ठानच्या नागरिकांकडून विशेष कौतुक केलं जात आहे. SR24 news करिता सोमनाथ वाघ, राहुरी प्रतिनिधी.